बघूया तरी ॲटलिस्ट हे म्हणतायत, इतके रिझल्ट सांगतायत वगैरे सगळं काय काय आहे. मग मी काय केलं, घरी मम्मीला गेल्यानंतर मम्मीला एच एल केचा ट्राय करूया म्हटलं. आता पप्पांना शुगरचा झालाय म्हटलं, एक पंधरा दिवसामध्ये त्यांना कॉम्प्लिकेशन्स क्लिअर वाटायला लागलेत, आपण एच एल केसाठी ट्राय करूया. तिला स्वतःला बीपीचा त्रास होता आणि तिला ऑलरेडी हॉलमार्क एच फोर्टी एक तिची बीपीची गोळी चालू होती आणि तिच्या डेंग्यूमध्ये ती बीपी डाऊन जी आली होती त्याच्यानंतर परत सरांनी म्हणजे डॉक्टरांनी गोळी चालू केली नाही बीपी वाढायची वगैरे, मग ती तशीच राहिली आणि परत अचानकपणे तिची बीपी वाढली. बीपी वाढल्यानंतर डॉक्टर म्हणले आपण एक काम करूया, एक दहा दिवस तुम्हाला बीपीची गोळी देऊया आणि परत तुम्हाला बीपीची गोळी शक्यतो चालू होणारच. मग म्हटले ठीक आहे. मग दहा दिवस गोळी म्हणजे चालू केली की बाबा कसं होतंय काय, आणि बीपी नॉर्मल यायला लागली, कधी खाली यायला लागली, परत वाढायला लागली. दहा दिवसानंतर तिला म्हटलं आपण दाखवूया तरी आणि तुझी बीपी नॉर्मल होते का बघूया, तरी ही ऐकायला तयार नव्हती. म्हटलं बरं ठीक आहे मग राहू दे. मग आम्ही बीपीची पण गोळी घेतली नाही आणि ही म्हणली नको, म्हणली मी फक्त एच एल के पिते. मी म्हटलं अगं नको, त्याच्यावरती काहीतरी ट्राय करू, तुझ्या ऑलरेडी बॉडीला सवय आहे. तरी ऐकायला तयार नाही. पण त्या म्हणजे दोघंही आली होती माझ्याबरोबर ते ट्रेनिंग ऐकायसाठी, त्यामुळे त्यांना एच एल केची पूर्ण इन्फॉर्मेशन कळाली होती, डीची पण इन्फॉर्मेशन कळाली होती. मग ती त्या इन्फॉर्मेशन म्हणजे सरांच्या सांगण्यावरून फक्त ती म्हणली मी ती गोळी पुन्हा घेणार नाही दहा दिवसानंतर, आफ्टर टेन डेज ते बोलली ही. मग ठीक आहे म्हटलं. आणि त्याच्यानंतर दहा दिवस तिने गोळी घेतली नाही, एक महिना झाला टोटल गोळी घेतली नाही. डॉक्टरांना दाखवायला गेलो आणि डॉक्टर म्हणले बी तुमची बीपी नॉर्मल आहे, तुम्हाला काय आवश्यकता नाही आहे. मग तुमची गोळी त्यांना माहिती नाही की कधी म्हणजे कधी चालू केली कधी बंद केली वगैरे. तर ते म्हणले दहा दिवसच घेतली, दहा दिवसानंतर मी पूर्णपणे बंद आहे. हे म्हणले कसं शक्य आहे की तुम्ही दहा दिवसच घेतली गोळी मी सांगितलेली आणि त्याच्यानंतर तुम्ही घेतलाच नाही वीस दिवस. तर म्हणजे हे पॉसिबल झालंय म्हणले हे ANTOX- H L K मुळे. म्हणजे हे जे रिझल्ट ओरिएंटेड मला कळालं त्याच्यानंतर मी समरस सोशलमध्ये म्हणजे काम करायचं म्हणजे मी स्वतःहून काम करायचं ठरवलं. नाहीतर ॲटलिस्ट माझं हे प्रोफेशनल नव्हतं, फक्त सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे मी इकडे जास्तीत जास्त वळले. Thank you.